तर जय श्रीराम मित्रांनो, आता मोठी बातमी समोर येत नाही, तरी पण सर्व महाराष्ट्रामध्ये आता पावसाचे अनुकूल वातावरण तयार झालेले आहे. आता शेतकऱ्याची ही पाण्याची चिंता आता मिटणार आहे. शेतीला असं जीवनदान देणारा पाऊस आता पडणार आहे. तर कालच पंजाबराव डख हवामान अभ्यासक यांनी सांगितलेल्या अंदाजानुसार आता कमीत कमी 15 दिवस पाऊस आता राज्यामध्ये पडणार आहे आणि नद्या, नाल्या, ओढे आणि विहिरी, बोर सर्व भरून, दुधडी भरून पाणी आता वाहणार आहे. तरी पण आता आज 15 जुलै कोणकोणत्या भागात पाणी राहणार आहे याची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तरीपर्यंत शेवटपर्यंत टिकून राहा. तर मित्रांनो, जर कोकणाचा जर भाग पाहिला तर मुंबई, पुणे, पालघर या कोकण किनारपट्टीवर जोरदार पावसाचा इशारा दिलेला आहे, अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. तरी पण या भागातील शेतकऱ्यांनी तण नियंत्रण करून लवकरात लवकर शेतीचे कामे आवरावे. तसंच मराठवाड्यामध्ये नांदेड, मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली यांना जोरदार पाऊस पडणार आहे. तरी पण इकडं जर विदर्भाकडे पाहिलं तर चंद्रपूर, गडचिरोली इकडंसुद्धा भरपूर पाणी. एकंदरीत जर सांगायचं झालं तर आता महाराष्ट्रात पुढील 20 तारीख असो, 19 असो, 21 असो, आजपासून 15 तारखेपासून पुढचा 7 दिवस भरपूर पाणी वाहणार आहे. नदी नाले हे वाहून वाहून सर्व आपल्या विहिरी भरणार आहेत. तर आता शेतकऱ्याचा हा सर्व प्रश्न मिटणार आहे. तरी पण याची सर्वांनी नोंद घ्यावी आणि आपल्या शेतीतील सर्व कामे आवरून घ्यावे. तर पंजाबराव डख यांचा नवीन अंदाज आलेला आहे, मग व्हिडिओ टाकलेला आहे, ते तुम्ही बघू शकता. जय श्रीराम, राम राम मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.